तुम्हाला नोकरी देण्यात येणार आहे म्हणून पत्र देणार आहे, तर तुम्ही 70,000 रुपये तुम्हाला द्यावं लागतात. मग त्यांनी म्हणले, मी रीतसर अर्ज केला आहे आणि त्याच्यात मी पात्रता मी ठरतोय ते नोकरीसाठी, तरी देखील मला पैसे का? तर असं सांगितल्यानंतर ना त्या ठिकाणी जे कोण कर्मचारी आहेत पैसे वसूल करणारे, जे निलेश यलगुंडेचे जे वसूलदार आहेत, त्यांनी म्हणले की ठीक आहे, तू जा आता. त्याला हाकलून दिलं ह्यांना. आणि त्या ठिकाणी रागानं पैसे नाही दिला म्हणून जो राहतो हा सोलापूरमध्ये, ह्याला दिले नोकरी करमाळा. मग त्यांनी त्या ठिकाणी विकास गायकवाड जाऊन विचारले की बाबा सदर हा मी मला लांब होत आहे आणि मी एवढ्या माझे वडील माझी आई आजारी आहे मी, तर ठीक आहे तुला मी इकडं भरती करून घेतो, साहेबाला पैसे द्यावं लागेल म्हणून यांच्याकडनं जवळपास 40,000ची मागणी केली. चालू आहे सध्या 70,000 रेट, पण तुला 40,000 घेतो, तू सिलेक्ट झालेला आहे, ठीक आहे. मग त्यांनी काय केलं, 20,000 रुपये, 15,000 रुपये कॅश आणि 5,000 रुपये फोनपे, त्याच्याकडे पुरावे आहेत, फोनपे मारलं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तू 2 दिवस थांब, तुला नोकरीवर घेतो. असं करत करत जवळपास आणखीन एक वर्ष घातला, 6 महिने घातले. मग नंतरनं त्या ठिकाणी विकास गायकवाडनी माहितीच्या अधिकाराखाली त्या ठिकाणी माहिती मागवली असताना त्या ठिकाणी जवळपास त्याने 400हून अधिक या ठिकाणी भरतीसाठी जवळपास 400 लोकांची यादी आहे या ठिकाणी. परंतु या आता सध्याच्या कालामध्ये ज्या भरती केल्यात या लिस्टमध्ये त्यांचं नावसुद्धा नाही. माहितीनुसार, माहितीच्या पुराव्यानुसार यांच्याकडं गायकवाडकडे यांच्याकडे माहिती आहे. तर या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून या ठिकाणी कर्तव्य बजावणार आहे. हे निव्वळ भ्रष्टाचारी अधिकारी आहेत. यांनी बांधकाम कामगार कल्याणकारी जे मंडळामध्ये जे भ्रष्टाचार केलेला आहे या ठिकाणी त्यांच्यावर आरोप आहे, गुन्हे दाखल झालेले आहेत. अनेक असे तक्रारी असताना त्यांना या कार्यालयामध्ये परत या कार्यालयामध्ये कुणाच्या आशीर्वादानं घेतलेत हा सवाल सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. भांडेसंच असतील, नूतनीकरण असतील, बांधकाम नोंदणी असतील, या ठिकाणी भोगस आमच्याकडे असे असे पुरावे आहेत. या ठिकाणी जवळपास मोठमोठे अधिकारी असणारे, जे पोलीस कर्मचारी असणारे, अशा लोकाला ठिकाणी त्या ठिकाणी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली आहे. तर हे कार्यालय ह्याचा जबाबदार कोण आहे? ह्यांचं निरीक्षण नाही का? आज MIDCमध्ये एवढा मोठा प्रकार घडतोय, बालकामगाराचा प्रकार घडतोय, त्या ठिकाणी तिथनं पण हप्ते वसूल करतात. म्हणजे सतत वादग्रस्त असणारे या अधिकाऱ्याला या ठिकाणी बदली नाही झाली आणि त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही तर संघटनेच्या वतीनं आहे, परंतु या ठिकाणी 15 डिसेंबरला विकास गायकवाड हा या ठिकाणी आत्मदहन करणार आहे. तर ह्याच्या जबाबदार हे सहाय्यक कामगार आयुक्त व तिथले कर्मचारी असतील, याची प्रशासनाने.